नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. नवरात्री उत्सवानिमित्त फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर पा भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. इतरही काही फळांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. फुल मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जे आहे ते वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडेसे आज बदल पाहायला मिळणार आहेत. तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते झेंडूची साठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील हलके माल जे ते विक्री होताना पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार दर जे आहेत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे दहा रुपयापर्यंत सेंट व्हाईट शेवंतीसाठी दर पाहायला मिळते. तसेच भाग्यश्री आणि शंका शेवंतीसाठी साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी एकशे वीस ते एकशे तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीनशे ते तीनशे पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत बिजलीसाठी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पासलीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते चार रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पा- पाहायला मिळतो. हलके माल जे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. जिप्सोबेलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी शंभर रुपयापासून देखील जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आज पुणे मार्केटमध्ये कांद्यांची आवक जी आहे ते साधारणतः साठ गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर मोठ्या गोळ्या साईजमध्ये दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः दर जे आहे ते ॲव्हरेज मालमध्ये जर पाहिलं तर दहा ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. नवीन कांद्याची देखील आवक जी आहे ते पाहायला मिळते. चार रुपयापासून ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला नवीन कांद्याचे देखील दर पाहायला मिळतात. आज बटाट्यांची आवक साधारणतः बत्तीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. हा जो संपूर्ण बटाटा पाहायला मिळतो, अकरा बटाट्यांची आवक या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता काही गाड्या जे ते निम्म्या खाली झालेल्या आहेत, त्याचबरोबर काही गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे भरलेल्या देखील गाड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी साधारणतः दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते तेरा रुपयापासून देखील बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये थोडीशी नवरात्री उत्सवानिमित्त वर्दळ वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला सुधारलेले पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात रताळ्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर रताळ्यांसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला मिळतात. नवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी आपल्याला रताळ्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज आवक थोडीशी मार्केटमध्ये थोड्याफार प्रमाणात कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. फाफड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे साठ ते पासष्ट रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचेचाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगांचे दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे येते बारा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा, तर हिरव्या काकडीसाठी सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तसेच हिरव्या चायना काकडीसाठी पंचवीस रुपयापर्यंत, तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः सोळा ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहे ते थोडेफार चायना काकडीसाठी स्थिर असलेले पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस ते रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर कोबीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंच्याऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर डांगरसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते हलक्या मालासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस, तर हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः पंचवीस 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 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटी फ्लावर फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे येते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.
पालकच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील मालांचे दर पाहायला मिळतात. तर पालकची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी बारा रुपयापर्यंत तर विलायती कोथिंबीरसाठी सहा ते आठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी दहा ते बारा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीसाठी जर पाहायला मिळतो. मार्केटमध्ये सीताफळाची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. गावरान सीताफळासाठी दरामध्ये देखील आपल्याला बदल पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः जम्बो साईजमध्ये सीताफळ जे येते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज सुधारणा पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत तर हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतात. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गोल्डन सीताफळासाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे. तर हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर गोल्डन सीताफळाचे दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आज कलिंगडच्या दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. आवक स्थिर आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात.
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतोय. लेमनची आवक आज थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुपरचे दर जे आहे ते साधारणतः तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील सुपरचे दर पाहायला मिळतात.